नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बोटनेकमध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता इथे बोटनेकमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. मागून जो आहे तो आपला बोटनेक ब्लाऊज आहे आणि समोरून कटोरी आहे. तर खूप जणांना कन्फ्युजन असतं की बोटनेकमध्ये फक्त प्रिन्सेसच होतं, तर प्रि नाही प्रिन्सेस नाही, आपण इथे बोटनेकमध्ये कटोरी पण कटिंग करू शकतो. फोर कटोरी किंवा फोर टॅक्स किंवा प्रिन्सेस कट, तर तिन्ही प्रकारचे ब्लाऊज जे आहे ते बोटनेकमध्ये आपण करू शकतो. तर पाहू शकता इथे आपण जे आहे ते कटोरीचा जो भाग आहे तो जोडून घेतलेला आहे. सर्वात पहिले आता आपण पहिले अस्तर जोडून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊजचं स्टिचिंग करायचं आहे. तर अस्तर जोडताना आपल्याला काळजी घ्यायचं आहे की आमोरासमोर ठेवायचं दोन्ही कटोरी किंवा साईड पीस, की त्याच्यामुळे आपल्या लक्षात येतो, नाहीतर मग ते शिवताना आपलं पूर्ण दोन्ही पार्ट जे आहे ते एका साईडने जोडले जातात. याच्यासाठी आपल्याला जे आहे अस्तर सावकाश आणि व्यवस्थित जोडून घ्यायचं असतं पाच नंबरच्या शिलाईने. त्यानंतर इथे पाहू शकता आपण इथे जे आहे ते क्रॉसपट्टी पण आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी जोडताना नेहमी काळजी घ्यायची की क्रॉसपट्टी सरळ साईडने ठेवून आपल्याला आतमध्ये पलटून घ्यायची असते. त्याचप्रमाणे इथे आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. तर पाहू शकता दोन्ही क्रॉसपट्ट्या आपण इथे अशा प्रकारे जोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता आपल्याला बोटनेकमध्ये गळ्याची डिझाईन करायची आहे की जो साडीचा कपडा वापरून आपल्याला इथे पूर्ण डिझाईन करून घ्यायची आहे बोटनेकमध्ये पॅच वर्क. तर पाहू शकता इथे मागून बोटनेक असल्यामुळे इथे गोल गळ्याचा जो आहे तो मी इथे कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करत आहे. कॅनव्हास पेपर घ्यायचा, त्याच्यावर आपल्याला पेननी अशा प्रकारे ड्रॉ करायचा आणि त्यानंतर आता आपल्याला साडीचा कपडा ठेवून ठेवायचा आणि त्यानंतर चारही साईडने आपल्याला पहिले शिवून घ्यायचं पाच नंबरची शिलाईने कडेकडेला. तर ह्या पेपर कॅनव्हास केल्यामुळे आपली जी ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिनिशिंग खूप छान दिसते, त्याच्यामुळे जो पेपर कॅनव्हासचा नेहमी वापर करत चला. तर इथे पाहू शकता आता आपला पेपर कॅनव्हासवर जो गळा आहे तो इथे ड्रॉ करून झालेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला करायचा आहे साडीचा कपड्यापासून याच्यावर पॅच. तर कशा प्रकारे करायचा तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, स्किप न करता. तर पाहू शकता आता आपल्याला पेपर कॅनव्हास सरळ बाजूने साडीवर साडीच्या कपड्यावर ठेवायचा आणि त्यानंतर कडेकडेने शिलाई मारून आपल्याला जो साईडने बाहेर आलेला कापड आहे तो अगदी कापून घ्यायचा आहे कट करून. आणि त्यानंतर जो हा आपण तयार केलेला पॅच आहे तो आपल्याला सरळ आतमधल्या बाजूने ठेवून सरळ बाजूने उलटवायचा आहे, म्हणजे आतमधल्या बाजूने ठेवायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आतमधल्या बाजूने इथे आपण जो पॅच आहे तो ठेवून घ्याय घ्यायचा आणि त्यानंतर जिथे आपण ड्रॉ केलेला आहे त्याच्यावर आपल्याला पाच नंबरची शिलाई मारून तो पूर्ण गोल आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि आतमधला जो भाग आहे तो आपल्याला कट करून घेऊन सरळ बाजूने त्याला पलटवायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि अशा प्रकारचे वेगवेगळे आपण इथे बोटनेकमध्ये खूप सारे डिझाईन करता येतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे डिझाईन देऊ शकता. तर इथे अशा प्रकारे आपल्याला आतमधला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रमाणे आणि खूप सुंदर जो आहे तो इथे आपला गळा तयार होणार आहे. तर अगदी सावकाश प्रकारे आणि त्यानंतर कडेने शिलाई मारून आपल्याला सरळ इथे पलटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आणि त्यानंतर नंतर जो आहे तो इथे साईडने तुम्ही लेस लावू शकता, मण्याची लेस लावू शकता किंवा कुठल्याही प्रकारची जे तुम्हाला लेस आवडत असेल ते वरून आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर बोटनेकमध्ये हे जे आहे भरपूर पॅटर्न तयार होतात होतात आणि बोटनेकमध्ये समोरून कटोरी पण होते, प्रिन्सेस होते, त्यानंतर फोटक्स पण आपण बोटनेकमध्ये करू शकतो. आणि हे जे ब्लाऊजची फिटिंग आहे कटोरीची तर खूप छान बसते. तर पाहू शकता इथे आपलं जे आहे ते आहे पॅच तो सा बाहेरच्या साईडने आपण उलटवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आतमध बाहेरून शिलाई पण आपल्याला इथे करायची आणि बाहेर आलेला जो कापड आहे तो इथे पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपण कोणत्या प्रकारची कुठली पण लेस तुम्ही इथे लावू शकता, मण्याची लेस, चपटी लेस, जे काही तुमच्या ब्लाऊजला मॅच होत असणार ते इथे लेस आपल्याला वापरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे आपला जो गळ्याचा पॅच आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचे पाठीमागचे टॉक्स आणि जी हे तुरपाईची पट्टी ती पण इथे आपण लावून घ्यायची आहे. साधारण टॉक्स जे आहे ते पाठीमागचे चार इंच उंचीला आणि पाव पाव इंच रुंदीला मी इथे लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर पट्टी आपल्याला आतमध्ये पलटून त्याला तुरपाई करायची, हात शिलाई. आणि त्यानंतर जे शोल्डर आहे ते आपल्याला दोन्ही शोल्डर जे आहे पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग अशा प्रकारे त्याचे दोन्ही शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचे आहे अर्धा इंच शिलाईचे अगदी कडेवर. आणि शोल्डर जोडताना पण आपल्याला व्यवस्थित जोडायचं, कारण की आपल्या शोल्डर जे आहे ते मागे पुढं होऊ नये. तर मागे पुढे जर झालं थोडंसं तर पाहू शकता इथे आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आणि कट केल्यानंतर पाहू शकता इथे आपले जे मागचा आणि पुढचा जो गळा आहे तर दोन गळे तयार झालेले आहे. तर इथे मागून आपल्याला इथे नॉट द्यायचा आहे. तर तिथून आपल्याला पायपिंगची सुरुवात करायची असते. तर पाहू शकता इथे साम मागून आपण पायपिंग करत आणलेली आहे आणि समोरच्या आयपट्टीपर्यंत तर अशी सेपरेट दोन साईडने आपण पायपिंग केलेली आहे. अखंड गळा नाही आहे हा, मागून ह्याला नॉट द्यायचा आहे आणि समोरून हुक. तर अखंड गळा नसल्यामुळे दोन साईडने आपल्याला सेपरेट सेपरेट दोन्ही भागाला पायपिंग करून घेतलेला आहे. आणि पायपिंगचा जो कापड आहे तो साडीचाच कापड कॉन्ट्रास्टमध्ये वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला जे आहे ते छान असा लुक येईल अशा प्रकारे मी इथे पायपिंगसाठी कापड वापरलेला आहे. तुमच्या ब्लाऊजला पण तुम्ही अशा प्रकारे डिझाईन देऊ शकता. तर पाहू शकता इथे खूप सुंदर असा आपला पाठीमागचा गळा तयार झालेला आहे.
तर इथे त्यानंतर आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे बाही. तर बाही जोडताना पण आपल्याला बरोबर काळजी घ्यायची आहे. तर बाही पाहू शकता, बाही आपल्याला पहिले अस्तरला जोडून घ्यायची आहे. अस्तर जे आहे ते आपल्याला सरळ बाजूने ठेवून आतमधल्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. आणि बाहीला पण तुम्हाला कुठल्या प्रकारची डिझाईन जर करायची असेल तर डिझाईन तुम्ही बाहीला पण देऊ शकता. तर मी इथे बाही सिंपल ठेवलेली आहे आणि त्यानंतर आठ इंचाची बाही आहे ही. तर कस्टमरच्या सांगण्यानुसार आपल्याला पूर्ण बाही गळा हे सगळं आपल्याला कस्टमरच्या म्हणण्यानुसार करावं लागतं. तर पाहू शकता इथे आठ इंचाची बाही आपल्याला दोन्ही बाही अशा प्रकारे जोडून घ्यायच्या आणि खोलगट भाग जो आहे तो अशा प्रकारे आमोरेसमोर आलेला पाहिजे. तर आपली बाही जी आहे ती परफेक्ट जोडून झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला शेवटी आता फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. आणि फिटिंगची शिलाई मारताना आपल्याला कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराचा निम्मे हे तीन मापे टाकून आपल्याला फिटिंगची शिलाई ती जी आहे ती आपल्याला लावून घ्यायची असतात असते. तर पाहू शकता इथे आपले दोन्ही बाह्या ज्या आहेत आहे त्या शोल्डरच्या मधून इथे जोडून घ्यायच्या आणि शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य काढून दोन्ही साईडने आपल्याला म्हणजे बाही जोडून घ्यायची. म्हणजे अशा प्रकारे जर केलं तर बाही आपली मग व्यवस्थित बसतं. तर अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहे आणि पाठीमागचा गळा आणि ब्लाऊजची ब्लाऊज पण आपला इथे आता शिवून झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.